मुंबईला आम्ही जवारी कायला <laughs> ते म्हणतील मग मं एवढे लय माणस कशाला आपण म्हणायचं जवारी झाली आणि म्हणून आमच्या जवारीच रक्षण करण्यासाठी आम्ही लाकड घेतले कारण सरकार आमचं संरक्षण करील याच्यावर आमचा विश्वास राहिला नाही आणि म्हणून टॅक्टरला कायद्यानं अडवता येत नाही टॅक्टर हे शेतकऱ्याच्या शेती कामासाठी वापरणार यंत्र आहे याला आवरता येत नाही आपण पुण्याला जाजे तो सांगायचं पंढरपूरला चलो म्हणून कारण कस आहे चांगल्याशी चांगलं वागाव आणि वंगळ्याशी वंगळ वागाव वंगळ्याशी चांगलं वागणं म्हणजे पाप आहे लक्षात आणि त्याच्यामुळं आपण ठरवलंय की बारा बरुतेदारासोबत आमचं असणार नात कायम राहावं या गावात धनगर बांधवाची जात आहे ना शाबास मला एक सांगा या गावात मला खात्री आहे या गावात एक तरी आऊत असा असल एक बैल धनगर समाजाच आणि एक बैल मराठा समाजाचं दोघाचा आऊत या गावात एक तरी असल एक तरी म्हणजे हा चाँगावाद? अरे एवढा आमचं प्रेम आहे एवढा मराठ्याच्या टिप्पणीचा जर फण मोडलं तर तो शेजारी असणार आमच्या धनगर बांधवाची टिप्पण उचलून आणतो लगेच आपल्या अवतारा लावतो त्याचा मोडला त्याचा जू तर आम्ही त्याला जु देतो कारण कुणब्यात आम्ही जात बघत नाही शेतकरी म्हणून बघतोय आणि म्हणून सरकारला सांगतोय तुम्ही नाहक आमच्या विष कालवायचा प्रयत्न करू नका काही लोक मोकाट सोडले मराठ्यावर वाटतल तसं बोलायला मला माहिती मिळाली आजच मी तर अश्या टी अशा टी व्ही वगैरे याचं नातच नाही आपल्याशी की म्हणले आम्ही हातात काय घेऊ हा, कोयता आणि कुराडी दादा अरे कोयत कुराडीची भाषा कशाला करतो आणि कोयतन कुराडी घ्यायचं आम्ही ठरवल्यावर हा बलवंताची ताकद कोयत्यात आणि कुराडीत नसते बलवंताची ताकद शांतीत असते आणि म्हणून आम्ही शांती दाखवत आहोत आम्हाला ते थैथ करायचा नाही की कोयता घेतो कुराड घेतो बघतो तू काही बघू शकत नाही आणि आमचं सरकारला सांगणंय अशा लोकावर जर सरकार कारवाई करत नसेल तर याचा अर्थ सरकार पुरस्कृत दहशतवाद निर्माण करणे हे सरकारचा प्रयत्न आहे आणि म्हणून सरकारनं जाणीवपूर्वक या ठिकाणी छगन भुजबळ आणि त्याच्या कंपूला आम्हाला बोलायला मोकळं सोडलंय मला आनंदाने सांगायचंय तुमच्या समाजाची बाजू जरूर तुम्ही लढवा आमचं काहीच म्हणणं नाही ज्या समाजानं त्याचा त्या समाजाचा विकास केला पाहिजे पण आपला विकास करत असते वेळी दुसऱ्याच्या जातीच्या विकासाचा आड यायचा नाही हा माणूसकीचा धर्म असतो आणि म्हणून आमचं म्हणणं एकच आहे भांडण कुणाचं आहे भांडण मराठ्याच कोणाशी आहे सरकारशी आहे मग दुसऱ्यानं मधी पडायची गरज आहे काय नाही आता काही लोक का आम्हाला म्हणतात माग त्या म्हणलं बघा शेंडगे साहेबांना म्हणजे तुमचे किती पाडू किती पाडू एकशे साठ आम्ही म्हणलं पाडा कारण का ते आम्हालाही पाडायचेच आहेत ना कारण तुम्ही आम्ही मिळून पाडू आपले आमदार किती आहे दादा हा एकशे साठ मी म्हणतो आपला एकही नाही आपला आमदार एकही नाही आपला खासदार यही नाही लोक म्हणजे असंच बोलता साठ तर तुमच्याच आहेत मी म्हणलं मी उत्तर देतो एकाच्या घरी दोन खंड्या जनावर आहे पण सोयराला आणि चहा करायचा असेल तर कब्बर दूध आणायला शेजाऱ्याच्या इथं जावं लागते त्या जनावरला तुमच्याकडं कोणते जनावर म्हणतात हा वाझाड म्हणतात ना शाबास आमच्याकडे म्हणतात वांझोट त्या जनावरला कोणतं म्हणतात वांझवत आता वांझवट्या जनावरांना कुठं देतात हा सोपं गणित आहे वांझवट्या जनावरांना आपण काय कापायची भाषा नाही करू कारण आपण वारकरी माणसं आहोत वांझवट्या जनावराला आम्ही कापणार नाही तेवढे आम्ही मुरदाड नाही पण वांझवट्या जनावराला हिरवा चारायचं टाकायचं नाही एवढं मात्र आम्ही नक्की ठरवलंय आणि म्हणून आम्ही ठरवलंय राजकीय दृष्ट्या मराठा समाजाचा वंश बुडालेला आहे एकही आमच्या जातीचा आमदार खासदार तिथ नाही तोंड उघडत नाही म्हणतात इतराच्या आरक्षणाला धक्का न साहेब आरक्षण आम्ही तुमच्यासाठी नाही मागत हो आरक्षण आम्ही कोणासाठी मागतो आमच्यासाठी मागतो, मागतो। काही लोक म्हणतात तुमच्या लोकांचे कारखाने तुमच्या बँक आहे तुमचे काय आणखी ते सहकारी संस्था आहेत अहो भुजबळ साहेब आम्ही त्यांच्यासाठी आरक्षण मागतच नाही ना आरक्षण मागतो कुणासाठी गरीब आणि गरजवंत मराठ्यासाठी आणि एवढ्या कशी आडाने निघाले आठ लाखाच्या वरच ज्याचं उत्पादन आहे उत्पन्न आहे त्यांना इतर मागासवर्गीयाच्या आरक्षणाचा फायदाच घेता येत नाही आणि म्हणून आमची पहिली मागणी आहे भुजबळ साहेबांना महिन्याला आमदार म्हणून मंत्री म्हणून दीड लाखाचा त्या ठिकाणी पगार मिळतो पहिल्यांदा छगन भुजबळ सरकारनं जप्त करावं ही आमची भूमिका आहे कारण आम्ही आम्ही आरक्षण श्रीमंतासाठी नाही मागत उद्या माझा मुलगा त्या ठिकाणी नोकरीला लागल्यावर मी ऑटोमॅटिक आरक्षणाच्या बाहेर जाणार आहोत साहेब तुम्हाला असं कसं कळत नाही हो अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीचं आरक्षण हे जातीवर आधारित आहे आणि इतर मागासवर्गीयाचा आरक्षण हे वर्गावर आहे कायद्याचा जरा अभ्यास करा कारण त्या आरक्षणाला नाव काय दिले शेड्यूल कॉस्ट आणि शेड्यूल त्याला एस टी आणि एस सी म्हणतात अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती आणि आपण मागतो त्या आरक्षणाला काय म्हणतात इतर मागास वर्ग काय वर्ग शाबा हे वर्ग आहे हे वर्ग आहे आलं लक्षात ओबीसी म्हणजे वर्ग आहे